नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये जो सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत यामध्ये बारा मोठे निर्णय म्हणजे बदल जे निर्णय घेण्यात आलेले आहे. तर यामध्ये काय काय बदल झालेला आहे किंवा काय निर्णय घेण्यात आलेले आहे ही संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जो खाली लाल रंगाचा जो सबस्क्राईब नावाचा बटन आहे तो नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. आता ह्या जी आरमध्ये काय काय दिलेलं आहे ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर इथे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री जी माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत हा एक जी आर आलेला आहे. तर हा जी आर आहे बारा जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे आजच्या तारखेचा आहे बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा एक जी आर आहे. तर यामध्ये काय काय दिलेले आहे बघणार आहोत. तर इथे बघू शकता स्क्रीनवर खाली तुम्ही इथे शासन निर्णयामध्ये दिलेले आहे की शासन जो निर्णय आहे त्यामध्ये दिलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये कुटुंबाची जी व्याख्या आहे तर कुटुंबाची व्याख्या काय आहे, सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. एक तर काय राहील, कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले व मुली. कुटुंब याचा अर्थ पती व पत्नी व त्यांच्या अविवाहित मुले व मुली. तर यामध्ये दुसरा मुद्दा काय दिलेला आहे की नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे जर नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. जे नवविवाहित महिले आहे महिला आहे तिचं नाव आता रेशन कार्डवर लावणे लगेच शक्य नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे जे रेशन कार्ड आहे हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा, हा दिलेला आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर जो विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पत्नीचे त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या जो महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे असं यामध्ये सांगितण्यात सा सांगितले आहे. त्यानंतर चौथा जो पॉईंट आहे तर चौथा पॉईंट काय दिलेला आहे ते सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. जो पोस्टामध्ये ज्यांचं अकाउंट आहे ते ग्राह्य धरण्यात यावे असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर सहावा मुद्दा दिलेला आहे, महत्त्वाचा आहे तो. यामध्ये सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, त्यानंतर अंगणवाडी सेविका, त्यानंतर एन यू एल एम यांचे समूह संघटक सी आर पी, त्यानंतर मदत कक्ष प्रमुख व C M M city mission manager, आशा सेविका, त्यानंतर सेतू सुविधा व सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. आता तुम्ही आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्ही अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. त्यानंतर सातवा पॉईंट दिलेला आहे. सातवा पॉईंटमध्ये दिलेला आहे की केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे घेण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ केंद्र व राज्याचे जे विविध योजना आहेत, उदाहरणार्थ कोणकोणती योजना तर पी एम किसान, त्यानंतर पोषण M G N R E G S, त्यानंतर पी एम स्वनिधी, त्यानंतर जे एस वाय, त्यानंतर P double M V Y व अन्य तत्सम जे योजना आहे, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. ओके, त्यानंतर हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा असं ह्यामध्ये सातव्या मुद्द्यामध्ये पॉईंटमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आठवा पॉईंट जो आहे, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी आणि सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य, त्यानंतर सचिव, अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजन करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावेत. ठीक आहे, यामध्ये असं आठव्या मुद्द्यामध्ये अंगणवाडी ग्राम स्तरीय समिती आहे ती स्थापन करण्यात यावी व अंगणवाडी सेविका हे जे कोणी असेल ते तुम्हाला मदत करतील आयोजन करून शिबिर. त्यानंतर नववा पॉईंट दिलेला आहे की ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती डुप्लिकेशन टाळण्यात यावे. त्यानंतर दहावा मुद्दा आहे, शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठन करण्यात यावी. त्यानंतर अकरावा मुद्दा दिलेला आहे की तालुका आणि वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हा जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. आता बारावा मुद्दा दिलेला आहे की नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी मदत कक्ष प्रमुख, C M M city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी प्रा पात्र लाभार्थींना नोंद झाल्यावर successfully online updation for beneficiary रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीनं हा एक नवीन शासन निर्णय झालेला आहे. यामध्ये असे बारा मुद्दे दिलेले होते. जर तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती समजली असेल तर आपल्या चॅनलवरील जो व्हिडिओ आहे तो नक्की तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा संपूर्ण जी आर तुम्ही वाचून घेऊ शकता. मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. बारा जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.